नमस्कार मंडळी, Sunandas kitchen चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही म्हणत असाल चाळणीवर अंडे टाकून ही कुठली रेसिपी, तर पुढे तुम्हाला कळेलच. तर व्हिडिओ स्किप न करता तुम्ही बघत राहा. तर आपण इथे 4 अंडे घेतलेले आहेत आणि अशा वाट्या घेतलेल्या आहेत. तर आपल्याला कढईमध्ये पाणी ठेवून चाळणी ठेवून हे करायचं आहे. सुरुवातीला आपल्याला वाटण तयार करायचं आहे. तर इथे मी साहित्य घेत आहे. तर इथे मी साहित्य काय काय घेत आहे ते दाखवत आहे. खोबरं घेतलेलं आहे सुक्कं, भाजूनच घ्यायचं आहे आपल्याला. इथे ग्रीन चिली घेतलेली आहे, हिरव्या मिरच्या 4 ते 5, तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. नंतर मी इथे आलं घेतलं आहे कट करून 1 इंच, लसूणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत 10-12, कोथिंबीर घेतलेली आहे बारीक कट करून. तर आपल्याला वाटण तयार करायचं आहे. एकदा फिरून नंतर आपल्याला यामध्ये पाणी ॲड करायचं आहे आणि परत एकदा मिक्सरला 2 ते 3 वेळा फिरवून बारीक असं वाटायचं आहे. तर आपल्याला इथे अशी चाळणी घ्यायची आहे आणि कढईवर ठेवून यामध्ये आपल्याला अशा वाटीमध्ये जे अंडे फोडून घेतले होते ते यामध्ये असे ठेवायचे आहेत आणि झाकण ठेवून आपल्याला त्याला स्टीम द्यायची आहे. त्यावरती असं तिखट मीठ असं टाकून घ्यायचं आहे, वरतून असं भरभरून टाकायचं आहे आणि यावरती असं झाकण ठेवायचं आहे. यानंतर आपल्याला खडा मसाला घ्यायचा आहे. तमालपत्र घेतलेलं आहे, दालचिनी घेतलेली आहे, लवंग आणि मिऱ्या घेतलेल्या आहे. आवडीनुसार घ्यायचा आहे खडा मसाला आपल्या. इथे मी तेल टाकत आहे. तेलामध्ये छान असं भाजून घ्यायचं आहे. आपल्याला कांदा कट करून घ्यायचा आहे. 2 कांदे मी बारीक कट करून घेतलेले आहे. तुम्ही चॉपरनी बारीक करून घेतलं तरी चालेल, याची पेस्ट करून घेतली तरी चालेल. टोमॅटो प्युरी आणि कांदा अशी ह्याची पेस्ट करून घेतली तरी चालेल, तुमच्या आवडीनुसार. मी इथे बारीक कट करून घेतला होता कांदा. छान असा परतून द्यायचा आहे, ब्राऊन कलर येईपर्यंत याला आपल्याला परतून द्यायचा आहे. प्रत्येक वेळेस आपण अंडा करी एकाच पद्धतीने बनवतो, जरा वेगळ्या पद्धतीने बनवलं तर खाण्यासाठी पण मजा येते. तर मंडळी खूप छान होते ही अशी अंडा करी, अशा पद्धतीने धमाल लागते. तर नक्की ट्राय करा. तर 4 ते 5 मिनिट आपल्याला कांदा असा परतून घ्यायचा आहे, कलर चेंज होईपर्यंत परतून द्यायचा आहे चांगला असं. मी टोमॅटो पेस्ट नाही घालणार आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता.
तर बऱ्यापैकी आपला कांदा हा परतून झालेला आहे, छान असा ब्राऊन कलर आलेला आहे. तर आपल्याला इथे आपण जे वाटण करून घेतलं आहे ते आता यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. हे सर्व वाटण मी यामध्ये ॲड करत आहे. हे पण व्यवस्थित असं परतून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. 4-5 मिनिट तरी आपल्याला ह्याला तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. जास्त सुकं वाटते त्यामुळे मी थोडं इथे पाणी ॲड करत आहे. थोडं पाणी ॲड केल्याने आपलं हे जे वाटण आहे ते व्यवस्थित असं परतलं जाणार आहे. जास्त कोरडं कोरडं वाटत होतं म्हणून मी थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे. मी वाटणामध्ये जास्त पाणी घातलं नव्हतं. तर इथं आपण मसाले ॲड करून घेऊया. मी घरगुती काळा मसाला घेतला होता 2 टीस्पून आणि इथे मी घेतला आहे एव्हरेस्ट मसाला 1 टीस्पून. हे पण इथे आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, म्हणजे भाजीला छान अशी तरी येते. तेल सुटेपर्यंत परतलं गेलं तर भाजीला छान अशी करी येते. थोडं थोडं पाणी ॲड करायचं आहे. आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. सुंदर असा कलर फुटायला लागला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही रस्सा कमी जास्त घट्ट करू शकता. इथे मी हे जे बॉईल केले होते चाळणीवरती वाटीमध्ये जे अंडे ठेवले होते ते मी इथे यामध्ये सोडत आहे.
या रश्श्यामध्ये मी इथे हे जे बॉईल केले होते अंडे ह्यामध्ये घातलेले आहेत. सुंदर अशी अंडा करी तयार झालेली आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आणि ही पद्धत आवडली असेल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा. तर तुम्ही पण अशा पद्धतीने अंडा करी तयार करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की बाबा कशी लागते. Thank you. पुन्हा भेटूया दुसऱ्या रेसिपीमध्ये.